क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही सर्व परभणीमध्ये आहोत. परभणीची संपूर्ण भीम आर्मीची टीम ही परभणीमध्ये दाखल झालेली आहे. कालपासून आम्ही या आयोजकांसोबत काम करत आहोत आणि आज सकाळी 11 वाजता सर्वांना आवाहन केलेलं आहे, कलेक्टर ऑफिसच्या बाहेर जिथे धरणे आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी एकत्र जमा होण्यासाठी आवाहन केलेलं आहे. दुपारी 1 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा लॉंग मार्च निघणार आहे. परंतु काल SP साहेब आणि कलेक्टर साहेबांसोबत जी काही बैठक झाली त्या बैठकीत त्यांचं जे मत होतं की आपण लॉंग मार्च थांबवा, आम्हाला काही वेळ द्या, तर तो आयोजकांनी आणि सर्व समाजाने तो वेळ देण्यास नाकारलेला आहे. त्याच्यामुळे आजचा लॉंग मार्च परभणी ते मुंबई निघत आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि पोलिसांना कालही विनंती केली आणि आजही विनंती करतो की तुम्ही हे आंदोलन, हा लॉंग मार्च थांबवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही कालही आम्हाला धमक्या देत होतात, आजही तुम्ही काही लोकांना फोन करून कळवत आहात की हा लॉंग मार्च थांबवा, पण हा लॉंग मार्च थांबणार नाही. हा लॉंग मार्च सोमनाथ सूर्यवंशी, संतोष देशमुख आणि आमचे ज्येष्ठ नेते बाबा वाकोडे यांना न्याय देण्यासाठी आहे. कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून ज्या मुलांवर तुम्ही लाठीचार्ज केला, ज्या महिलांवर अन्याय अत्याचार केला, त्या लोकांना न्याय देण्यासाठी आहे. संविधानाची जी काही विटंबना केली त्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होण्यासाठी आहे. त्याच्यामुळे हा लॉंग मार्च थांबणार नाही. तुम्ही आम्हाला अडवण्याचा किती प्रयत्न केला तरी हा आता लॉंग मार्च थांबणार नाही, कारण हा आंदोलन समाजाचा आहे, हे आंदोलन महाराष्ट्राचं आहे, हे आंदोलन देशाचं आहे आणि संविधानाच्या समर्थनात आहे आणि अन्यायाच्या विरोधात आहे. जय भीम, जय भारत.